काय सांगाल, सेलिब्रेशन पार्टी सुरू आहे, कसा रिस्पॉन्स मिळतोय त्याबद्दल काय माहिती द्या.
फारच उत्तम आयोजन इथे केलेलं आहे Volkswagen कंपनीने. जवळजवळ 7 लाख गाड्या ह्या विक्री झालेल्या आहेत, त्यामुळे फार महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे कंपनीने. आणि फार आम्हाला फार याचा अभिमान आहे की 7 लाख गाड्या विकणं आणि आमची गाडी म्हणजे आपण या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये बरंच ट्रॅफिक वगैरे सगळ्या वाहतुकीच्या खोळंब्यामध्ये, पण आमची गाडी विश्वासार्ह याची मान्यता असते सेफ्टीसाठी, सुरक्षितता आपली, आणि सेफ्टीमध्ये आमची गाडी एक नंबरला असते. त्यामुळे फार आम्हाला याचा अभिमान आहे की आम्ही प्रत्येक जे विक्री करतो गाडी 7 लाख गाड्या विक्री केल्यामुळे कस्टमरला पण आम्ही त्याचप्रमाणे सर्व्हिस आणि सेल्स दोन्ही देतो, याचा आम्हाला अभिमान आहे मॅडम. हो,
आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे फीचर्सच्या गाड्या उपलब्ध आहेत त्याबद्दल आपल्याला काय सांगाल, काय माहिती द्या.
फीचर्स म्हणजे आमच्याकडे सगळे म्हणजे एनकॅप रेटिंग वगैरे, एनकॅप रेटिंग्स वगैरे भरपूर आमच्या गाड्यांचे सेफ्टी फीचर्समधले गाड्या, एअर्स बॅग्स गाडीला असतात.
तुम्ही आता दाखवू शकता का?
त्याच्यानंतर ह्याचं रस्टिंग वगैरे कधीच होणार नाही. अशा ह्या गाड्या आमच्या Volkswagenच्या ज्या गाड्या असतात ना त्याला रस्टेड वगैरे हा प्रकार कधी येत नाही. गंज विरोधी म्हणजे गंज शक्यतो त्या गाड्यांना लागत नाही. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. या म्हणजे आपल्या ज्या वातावरणातील बदल असतो किंवा गाड्यांना रस्ट लागते, पण आपल्या गाड्यांना रस्ट लागत नाही, हे फार फार मोठी गोष्ट आहे.
ग्राहकांचा चांगला 7 लाखांच्याहून अधिक टप्पा आपण पार केलेला आहे, तर आपल्या ठाणेकरांना काय सांगाल आणि यामध्ये ठाणेकरांचा कितपत सहभाग आहे याविषयी काय माहिती द्या.
हो होय होय, बराच सहभाग ठाणेकरांचाच आहे मॅडम इथे. आम्हाला ठाणेकरांमुळेच आम्हाला इकडे आमचं शोरूम पण ठाण्यालाच आहे, एक मुंबईला आहे, कांदिवली साईडला Volkswagenचं शोरूम आहे. पण ठाण्याला आम्हाला ठाण्याच्या कस्टमरने, ठाण्याचे जे ग्राहक आहेत त्यांनी फार आम्हाला फार म्हणजे फार खूप गाड्या इथून त्यांनी घेतलेल्या आहेत आणि सगळे समाधानी आहेत ही गाड्या घेतल्यानंतर, त्याचा पण आम्हाला फार आनंद वाटतो. होय.
नक्कीच आपण पाहू शकतो Volkswagen या शोरूममध्ये सध्या आपण आहोत आणि प्रत्येक जण या ठिकाणी आनंदाने आलेला पाहायला मिळते. उत्साहाचं वातावरण या शोरूममध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे भव्य दिव्य शोरूम आहे. इथे अनेक आपण पाहू शकतो विविध फीचर्स, अत्याधुनिक सुविधा असलेल्या या ठिकाणी आपल्याला गाड्या पाहायला मिळत आहेत आणि 7 लाखांचा मोठा जो टप्पा आहे तो Volkswagenने इथे पार केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचीच ही सेलिब्रेशन पार्टी आहे. आपण पाहतोय ही ब्रँडेड नवी कोरी गाडी जी आहे, आपण पाहू शकतो की बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी काही बुकिंगसाठी आलेले आहेत, काही पहिल्यांदाच आलेले आहेत आणि काही आपण पाहू शकतो 7 लाखांहून अधिक जी गाडी खरेदी केलेली आहे आणि त्याच्या सेलिब्रेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सेलिब्रेशन पार्टी अरेंज केलेली आहे. आपल्यासोबत काही ग्राहक वर्ग देखील आहे, आपण त्यांची देखील जाणून घेणार आहोत. सर, आज तुम्ही इथे आलेला आहात, कसा अनुभव आहे Volkswagen बद्दल काय सांगाल?
मॅडम, खूप छान अनुभव आहे. आम्ही आधी पोलो वापरत होतो आणि आहे आमच्याकडे पोलो, तर त्याच्याच अनुभवावर आम्ही परत इथे Volkswagenच्या शोरूमला आलो दुसरी गाडी बघण्यासाठी. छान आहे, अतिउत्कृष्ट आहे. सर्वांना मी आग्रह करतो की त्यांनी Volkswagenची गाडी घ्यावी. 5 स्टार रेटिंग आहे, छान आहे.
आधी तुम्ही जी गाडी वापरत होता त्याच्यात आणि याच्यामध्ये काय फरक तुम्हाला जाणवतो का, त्याविषयी काय सांगाल?
अजून डिफरन्स तर काही सांगू शकत नाही, परंतु जी आधी वापरली ती एकदम मस्क्युलर कार होती, त्यामुळेच अनुभवावर आम्ही इथे आलेलो आहे.
हेलो।
सेफ्टी छान होती, आमचा पूर्ण परिवार वाचलेला आहे त्याच्यातून, त्यामुळे आम्ही परत आलो.
सुनिए, और वो जो सिस्टम लगा है, सिस्टम कैमरा,
ओके, तुमचा तर चांगला अनुभव आहे, आपल्या ठाणेकरांना तुम्ही काय सांगाल?
वो साथ में ही आता है,
ठाणेकरांनी येऊन एकदा बघावं आणि त्यांनी अनुभव घेऊन परत कार घेण्याचा प्रयत्न करावा.
वो फिटिंग के साथ? अच्छा, और हाँ।
नक्की सर, खूप खूप धन्यवाद. आपण पाहू शकतो या ठिकाणी पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स आपल्याला ग्राहक वर्गातून पाहायला मिळतो आणि आपण या शोरूममध्ये पाहिलं तर संपूर्ण Volkswagen या टीमकडनं इत्थंभूत माहिती ही प्रत्येक ग्राहकांना दिलेली जाते. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, सेलिब्रेशन पार्टी सुरू आहे, कशा प्रकारची ही पार्टी आहे आणि काय माहिती द्याल?
नमस्कार ठाणेकर. मला सांगायला खूप आनंद होतोय की Volkswagen सारखी कंपनी, एक जर्मन कंपनी इंडियामध्ये येऊन आजपर्यंत 7 लाख व्हेकल त्यांनी सेल केलेले आहेत. आमच्या गाड्या या आजच्या मार्केटमध्ये क्रेटा, सेल्टॉस अशा गाड्यांनी जिथे टेकओव्हर केलं आहे, तिथे कुठेतरी क्वालिटी नंबर्स म्हणून आमच्या गाड्या विकल्या जातात. आमच्या गाडीचं म्हणायला गेलात तर आमच्या कंपनीने कुठेतरी स्वतःला काळानुसार बदलून एक बऱ्यापैकी चांगले व्हॅरियंट्स दिले. आमच्या गाड्या या दणकट आहेत, मजबूत आहेत आणि फॅमिलीच्या सेफ्टीसाठी चांगल्या आहेत. आम्ही फीचर्स काही गाड्यांमध्ये जास्त देत नाही आहे, पण आमची गाडी ही कुठेतरी सेफ्टीसाठी जास्त ओळखली जाते. आमच्याकडे ही एक टायगून एक आहे आणि एक वर्टस म्हणून एक सिदानमधून कार येते आणि आम्ही कुठेतरी एक सेफेस्ट कार देऊन एक मेंटेनन्स कॉस्ट पण कमी देतोय की काही काही ठिकाणी आमच्या मेंटेनन्स कॉस्ट या मारुती हुंडाईपेक्षा पण कमी दिलेल्या आहे. अशा प्रकारे त्यातल्या त्यात आजचा रिस्पॉन्स बघायला गेला तर सर्वात आधी होतं की नॉर्मल माणूस हा मारुती हुंडाई टाटाकडे परत फर्स्ट प्रेफरन्स देत होता, पण Volkswagen गाड्यांना घाबरत होता because of त्यांच्या कॉस्ट आणि मेंटेनन्स कॉस्ट. पण आजच्या डेटमध्ये बघायला गेलं तर इंडियन मॅन्युफॅक्चर स्टार्ट झाल्यामुळे याचे प्लांट पुण्यामध्ये आहे. ह्या मॅन्युफॅक्चरमुळे कुठेतरी गाड्यांच्या किमती कमी झाल्या आणि त्यांचे मेंटेनन्स कॉस्टही कमी झाले आणि कुठेतरी आम्ही क्वालिटी नंबर्समध्ये हळूहळू का होईना पण ह्या गाड्या विकून आम्ही वरती येतो. Volkswagenसारखा ब्रँड आधी लोक असं म्हणायचं की हा महाग असेल, याचे मेंटेनन्स कॉस्ट जास्त असेल, याचे पार्ट्स भेटतील की नाही अवेलेबल, पण आता ते सगळं बंद झालं आहे. आज फर्स्ट टाईम बाहेर पण हा Volkswagenच्या गाड्या प्रेफर करतोय. सो चांगला रिस्पॉन्स आहे. आज तुम्ही बघताय की या सेलिब्रेशनसाठी बरेचसे कस्टमर्स येत आहेत, इन्क्वायऱ्या करतात. अजूनही आमच्याकडे काही ऑफर्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी सेल आमचा वाढत चालला
आपल्या शोरूममध्ये आपण काय काय फॅसिलिटीज देत आहोत त्याविषयी आपल्या ग्राहकांना काय सांगाल?
आहे. शोरूममध्ये फॅसिलिटीज म्हणायला गेलं तर आम्ही कारसोबत जेवढ्या जमतील तेवढ्या डिस्काउंट्स ऑफर आहेत. आमच्याकडे एक्सचेंज पण आम्ही करतोय. आपण कोणत्या रेप्युटेड कॉर्पोरेटमध्ये असाल तर कॉर्पोरेट बेनिफिट्स ऑफर करतो. अजून काही ॲडिशनल जे डिस्काउंट्स आहेत ते आम्ही कस्टमर्सला ऑफर्स करतो. आता कस्टमरच्या नीडनुसार आम्ही त्यांना व्हेरियंट ऑफर करतो. जसं कस्टमरची नीड काय आहे, मॅन्युअल आहे की ऑटोमॅटिक आहे, त्यानुसार आमच्याकडे सगळे व्हेरियंट्स पेट्रोलमध्ये अवेलेबल आहेत.
ओके सर, आता तुम्ही एवढी माहिती सांगितली. भारतामध्ये जास्तीत जास्त आपण की चांगला प्रतिसाद मिळतो आहे, तर त्यासोबतच आपल्या ठाणेकरांना काय सांगाल? ठाण्यामध्ये ही अद्भुत अशी आपल्याला सेवा मिळते आहे तुमच्या मार्फत, तर त्याबद्दल काय?
ठाणेकरांना एवढंच सांगेन की जर तुम्ही तुमच्या कुटुंबाची सेफ्टी महत्त्वाची म्हणताय ना की फीचर्स. बाकीचे लोक फीचर्स बघतात की सनरूफ किती मोठा आहे, टचस्क्रीन किती मोठा आहे. त्याच्यापेक्षा जर तुम्ही कुटुंबाची काळजी करत असाल तर मी सांगेन तुम्हाला की तुम्ही नक्की या शोरूमला भेट द्या आणि तुमच्या यूजनुसार कोणती गाडी तुम्हाला सुटेबल आहे ते तुम्ही घ्या.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर. नक्कीच आपण पाहिलं, ठाण्यातील आपण घोडबंदर रोड येथील Volkswagen या शोरूममध्ये आहोत आणि सेलिब्रेशन पार्टी यांची आपल्याला इथे पाहायला मिळेल. विविध या ठिकाणी ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली. तुम्हाला देखील तुमची हक्काची नवी कोरी गाडी खरेदी करायची असेल तर ठाण्यातील Volkswagen या शोरूमला नक्कीच भेट द्या आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.